जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीनं कन्हान शहरातील हनुमान नगर समाज भवन येथे रविवारी 12 जानेवारी रोजी भव्य महारक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. शिबिराची सुरुवात कन्हान येथील डॉक्टर स्वाती वैद्य यांच्या हस्ते माऊलीची प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी कन्हान पिंपरी नगर परिषद नगराध्यक्ष करुणाताई आष्टणकर, सामाजिक कार्यकर्ता प्रशांत मसार, चिंटू वाकुडकर, संजय सत्तेकार, सौरभ डोणेकर आणि गजराज देवी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महारक्तदान शिबिरात Ayush blood centre and component lab, Dhantoli, नागपूरचे डॉक्टर आणि त्यांच्या टीमच्या सहकार्यानं एकूण 109 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिरात रक्तदात्यांचं स्वागत भेटवस्तू देऊन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान आयुष ब्लड सेंटरच्या वतीनं सन्मानचिन्ह आणि गौरवपत्र देऊन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र नागपुरे, प्रेषित चकोले, प्रथमेश राऊत, निलेश शेळके, प्रदीप मेश्राम, चिराग टेटे, भैरवी काळे, सीमा शेळके आणि सुनीता ठाकरे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचं सहकार्य केलंय. Garja Maharashtra 24 News की दर्श बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.